रोम रोम भाइयों, सिस्टम पाड़ देंगे.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज व्हिडिओमध्ये आम्ही दोघं आहे. आता विषय काय आहे तर सकाळचे 6 वाजले आहेत आणि आम्ही, मी, वैभवी आणि प्लस अजून काही कार्यकर्ते आहेत, असे आम्ही सगळेजण चाललो आहे फिरायला. ते पण कुठं तर मालवणला. मालवणला फिरायला चाललो आहे. तिथं 4-5 पॉईंट आहेत, तिकडे चाललेलो आहे. एक दिवसाचा स्टे आहे. अशी 2 दिवसाची आमची ट्रिप असणार आहे. काय झालं, लग्नाला आता 1.5 वर्ष झाले आणि अजूनपर्यंत कुठं फिरायला नेला नाही, फिरायला नेला नाही म्हणून चालूच होतं. त्यामुळे म्हणलं चला, 1.5 वर्षात आज टाईम भेटलाय, चाललोय आता. आणि खूप मस्त ब्लॉग असणार आहे. प्रत्येक पॉईंट काय काय एन्जॉयमेंट करणार आहे सगळं दाखवणार आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बरोबर ना? हां.
गणपती बाप्पा मोरया म्हणून आम्ही आमच्या प्रवासाची सुरुवात केली.
काय मोकळं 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 दिसायला, कोण दिसनच, गर्दी दिसेना झाल्या. अरे काय बॅडमिंटन खेळायला चाललाय काय यो? या या.
सांगलीवरून जेव्हा आम्ही कोकणात जायला निघालो तेव्हा कोल्हापूरच्या पुढे हा अतिशय सुंदर असा गगनगिरी घाट, म्हणजे गगनबावडामधील जे गगनगिरी महाराजांचं मठ आहे त्यापासून हा कोकणात जाणारा जो घाट आहे अतिशय सुंदर आणि डोळे दिपवणारा घाट आहे. म्हणजे खूप म्हणजे खूप छान वाटतं इथं. डोंगर म्हणलं की करवंद आलेच आणि करवंद खाण्यात जी मजा आहे, आहा. उन्हाळ्यात पाऊस ही काय आता नवीन गोष्ट राहिलेली नाही आहे. डोक्यावरती कडक ऊन पडलेलं असताना हा पाऊस बघण्यामध्ये खरंच एक वेगळी मजा होती. कोकणाची ओळख ही एकदम साधी आहे. घनदाट जंगल, त्यामध्ये असलेले कौलारू आणि चिऱ्याचे बांधकाम आणि त्याचबरोबर काजूची असणारी प्रत्येक ठिकाणी बाग, ही आहे साधी सिंपल कोकणाची ओळख. कोकण फिरायला गेल्यानंतर सगळ्यात पहिला हा आमचा पॉईंट तो म्हणजे कुणकेश्वर मंदिर, जे महादेवाचं मंदिर आहे. अतिशय उत्कृष्ट मंदिर आहे. एवढं समाधान वाटतं तिथं गेल्यानंतर, कारण समोरच मंदिराच्या साईडलाच खूप सुंदर असा समुद्र आहे आणि समुद्रांचा लाटांचा तो आवाज खरंच जबरदस्त आणि मंदिरही खूप म्हणजे खूप छान आहे, बघण्यासारखं आहे.
मालवण ट्रिपचा पहिला पॉईंट म्हणजेच कुणकेश्वर मंदिर बघितल्यानंतर आमचं नेक्स्ट जी जर्नी होती ती होती सिंधुदुर्ग किल्ला. आयुष्य हे खूप सुंदर आहे, ते फक्त जगता आलं पाहिजे. लाखो रुपये कमवूनही जर तुम्हाला ते आयुष्य जगता येत नसेल, सुख समाधान नसेल, तर त्या लाखो रुपयाला काडीचीही किंमत नाही आहे. मालवणमधील सुंदर असं कुणकेश्वर मंदिर बघितल्यानंतर आम्ही आता फायनली आलो होतो सिंधुदुर्ग किल्ला पाहण्यासाठी. मित्रांनो, खरंच खूप सुपर म्हणजे सुपर वाटतं इथं, कारण पूर्ण चारी बाजूनी समुद्र आहे आणि पूर्ण समुद्रामध्ये हा अतिशय सुंदर असा किल्ला आहे. यासाठी सगळ्यात पहिला तिकीट काढावं लागतं. मोठ्यांसाठी 100 रुपये व छोट्यांसाठी 50 रुपये तिकीट आहे. आता सेफ्टीचा विषय आला तर प्रत्येकाला इथं लाईफ जॅकेट मिळतं, लहान असू दे किंवा मोठा असू दे. फायनली सगळ्यांनी सेफ्टी जॅकेट घातलेलं होतं आणि आता आम्ही निघालो होतो सिंधुदुर्ग किल्ला बघायला.
अरे इकडे करा, इथं डिमांड आहे, इकडे येऊन करा. कुठे गेले दादा?
अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा हा भव्य दिव्य पुतळा खरंच डोळे दिपावणारा आणि मनाला समाधान वाटणारा पुतळा आहे हा. मित्रांनो, एक वेळ नक्की सिंधुदुर्ग किल्ल्याला भेट द्या आणि त्याचबरोबर महाराजांच्या पुतळ्यालाही नक्की भेट द्या. खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आज 2025मध्ये जर बांधकाम करायचं असेल तर इंजिनियर किती हुशार असतात, काय काय टेक्नॉलॉजी वापरतात. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ना टेक्नॉलॉजी होती ना कुठले इंजिनियर होते, परंतु त्या काळचं बांधकाम अजूनही आहे असं आहे. आणि आत्ताचे बांधकाम जर बघितले तर 5-10 वर्षामध्ये रेगा पडतात, खपल्या धरतात. मानलं पाहिजे त्या काळातल्या लोकांना खरंच. किल्ल्यामध्ये आतमध्ये एंट्री केल्यानंतर असे 3 बोर्ड लावलेले आहेत, फलक लावलेले आहेत, ज्यावरती पूर्ण किल्ल्याची उत्कृष्ट माहिती दिलेली आहे. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हे तिन्ही बोर्ड बघायला मिळतात, केव्हा कसं बांधकाम सुरू झालं होतं, कसं बांधकाम केलं होतं. खरंच खूप म्हणजे खूप त्या काळचे लोक कष्टाळू होते आणि त्यांच्या डोक्याला मानलं पाहिजे, सलाम आहे बरं का त्यांना.
किती छान वाटतंय.
हो, लय भारी व्हिडिओ आहे.
तिकडून कुठून?
हाय.